जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण आलेले बाफना मोटर्सवर. तर आपल्यासोबत मित्रांनो बाफना मोटर्सचे मालक आहेत प्रफुल्ल शेठ. आपण त्यांच्याकडून मित्रांनो बाफना मोटर्स बद्दल जे ते जाणून घेऊया. तर सर आपल्याला सांगतील.
बाफना मोटर्स हे पुणा नगर रोड शिरूर येथे मारुती सुझुकी शोरूम बोराडेमळा येथे आहे. बाफना मोटर्समध्ये पिकअप, दोस्त, इंट्रा व छोटा हत्ती या कमर्शियल गाड्या भरपूर प्रमाणात भेटतात. त्या गाड्यांवर आपण लोन वगैरे करून देतो. गाड्यांचे पेपर सगळे क्लिअर करून देतो. इन्शुरन्स, पासिंग, फक्त नावावर करायचा खर्च हा गाडी घेणाऱ्याचा राहतो. बाकी सगळे डॉक्युमेंट ऑल क्लिअरमध्ये बाफना मोटर्स हे करून देते. बाफना मोटर्सवर गाड्यांवर नव्वद पंच्याण्णव टक्केपर्यंत लोन होते, पण त्याला कंडिशन फक्त एकच की ड्रायव्हिंग लायसन्स व स्वतःचं घर हे कंपल्सरी लागते.
अच्छा, तर म्हणजे पुण्यामध्ये किंवा दुसरीकडे कुठं असलं स्वतःच घर तरी चालेल?
हो हो घर फक्त कंपल्सरी आणि ड्रायव्हिंग लायसन्स कंपल्सरी.
हा, आणि स्वतःच्या नावावर म्हणजे भावाचं वगैरे किंवा वडिलांचं असलं तरी चालेल?
हो, तरी चालते.
तरी चालेल मित्रांनो, स्वतःचं घर.
किंवा घर नसेल तर आपण एक को ॲप्लिकेंट म्हणून त्याला जामीनदार म्हणून आपण देऊ शकतो.
हा,
त्याला ड्रायव्हिंग लायसन्स पाहिजे, त्याच्याकडे एखादी गाडी असेल त्याचे हप्ते रेग्युलर पाहिजे, तो तुम्हाला जामीन झाला तरी आपण ऐंशी पंच्याऐंशी टक्केपर्यंत लोनची सुविधा करून देऊ
ड्रायव्हिंग लायसन्स करून देऊ. म्हणजे आपण मित्रांनो तुम्हाला गाडी जे ते देऊ कुठल्याही परिस्थितीत.
कुठल्याही परिस्थितीत.
बाकी मित्रांनो आपल्या जर व्हिडिओ पाहून आले समजा इथं, तर सर आपल्या प्रेक्षकांसाठी जो तो डिस्काउंट देतील, नक्की देतील,
त्यांनी सांगितले पाहिजे की यूट्यूबला व्हिडिओ बघून आलोय, सागरदादाचा व्हिडिओ बघितला आहे, तर आपण डिस्काउंट आणि थोडीफार चांगली सर्व्हिस त्यांना देऊ. त्यांना पहिली प्रायोरिटी आपली अशी राहील की त्यांना गाडी आपण कमीत कमी रेटमध्ये लोकांपेक्षा स्वस्त दिल्या जाईल.
स्वस्त दिल्याच जाईल. आणि बाकी मित्रांनो तुम्ही व्हिडिओ पाहिला तर तुमच्या लक्षातच येईल, बाकी डीलरपेक्षा इथं तुम्हाला जे ते चांगल्या बेस्ट रेट म्हणजे एकदम चांगल्या किमतीमध्ये ते कमर्शियल गाड्या उपलब्ध आहेत. बाकी मित्रांनो तुम्ही त्यांचा स्टॉक जर पाहिलाच असेल आता आपण जो डेमोमध्ये, बाकी आता आपण जो तो व्हिडिओ सुरू करू. जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो, आपण आहे बाफना मोटर्स शिरूरवर. तर व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्ही त्यांचा स्टॉक पाहिला असेल. बाफना मोटर्सबद्दल पण मी तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. तर मित्रांनो मी आता तुम्हाला जवळपास त्यांच्याकडे दहा ते बारा पिकअपचा स्टॉक आलेला आहे. बाफना मोटर्स पिकअप गाड्यांसाठी ओळखलं जातं स्पेशली. तर आपण मी तुम्हाला वन बाय वन एकदम फास्ट गाड्या दाखवणार आहे पिकअप. आतून काय दाखवत बसणार नाही, गाडी बाहेरून दाखवणार, मॉडेल आणि पैसे जे काय ते सांगणार. बाकी सगळ्या गाड्यांचे पेपर जे ते क्लिअर असतील मित्रांनो, पैसे थोडेफार निगोशिएबल राहतील. त्यांना सांगा व्हिडिओ पाहून आले म्हणून. आपल्या प्रेक्षकांना जो तो चांगला डील आणि डिस्काउंट इथं बाफना मोटर्सवर जो तो दिला जाईल मित्रांनो. बाकी सर्व गाड्यांवर जे ते लोन करून भेटेल. पिकअप पाहू शकता, एम एच बाराचं पासिंग राहील, पुण्याचं पिकअप आहे मित्रांनो. आणि मॅक्सी ट्रक प्लस आहे, गाडीची कंडिशन वगैरे ओके. वरती बघू शकता पाळणा, ओपन बॉडी वगैरे. मी काय तुम्हाला आतून दाखवत नाही, डायरेक्ट गाडीची किंमत काय ते सांगतो. जवळपास बारा पिकअप आपल्याला एका व्हिडिओमध्ये कव्हर करायच्यात. तर एम एच बाराचं पासिंग राहील, मॅक्सी ट्रक प्लस आहे मित्रांनो, पुण्यामध्ये चाललेला. आणि दोन हजार सोळाचं मॉडेल राहील. चार लाख ऐंशी हजार रुपये डिमांड करतोय, पण आपल्या प्रेक्षकांसाठी जे ते ऑन टेबल पैसे निगोशिएबल राहतील. त्यांना सांगा व्हिडिओ पाहून आलोय. त्याचबरोबर मित्रांनो सर्व पेपर क्लिअर राहतील गाडीचे. गाडी आवडली असेल तर बाफना मोटरचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, त्यावर त्यांना कॉन्टॅक्ट करून या. पत्ता खाली डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेला आहे. नगर पुणे हायवेला शिरूर गावापासून दोन किलोमीटर अलीकडे मारुती सुझुकीचं शोरूम आहे, त्याच्या शेजारीच मित्रांनो बाफना मोटर्स तुम्हाला दिसेल नगरकडे जा नगरच्या दिशेने जाताना. बाकी मित्रांनो गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर या. बजेटमध्ये पिकअप एकदम, फक्त जे ते आपण चार लाख ऐंशी हजार रुपये डिमांड करतोय. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून बाफना मोटर्सला भेट द्या. तर मित्रांनो पुढची पिकअप पाहू शकता, एक्स्ट्रा लॉंग आहे, म्हणजे वन पॉईंट तीन टन वालं जे ते मॉडेल आहे मित्रांनो. मोठी पिकअप आहे आणि एकदम कडक कंडिशनमध्ये गाडी, एकदम ब्रँड न्यू गाडी आहे. व्हाईट कलरमध्ये, पाळणा, बॉडी वगैरे ताडपत्रीने ला कव्हर केलेली, ओपन बॉडी राहील. चारही टायर चांगले आहेत मित्रांनो. मी फास्ट गाड्या दाखवतो तुम्हाला आता. तर एम एच चौदाचं पासिंग राहील, पी सी एम सीमध्ये चाललेली, पिंपरी चिंचवड सिटीमध्ये. फक्त अकरा महिने जुनी गाडी, दोन हजार तेवीस मॉडेल, नऊ लाख चाळीस हजार रुपये किंमत आपण डिमांड करतोय. नवीन गाडी घ्यायला गेले की तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, अकरा साडे अकरा लाखापर्यंत जाते बॉडी सकाट, आणि फक्त अकरा महिने जुनी गाडी. पुढची पाहू शकता महिंद्रा बोलेरो पिकअप, ही पण एम एच चौदा आहे, पिंपरी चिंचवडची, एफ बी मॉडेल. आणि हे पण जे मित्रांनो वन पॉईंट तीन टन वाले आहे, म्हणजे ही पण मोठी पिकअप आहे. आणि टायरांची कंडिशन पाहून घ्या.
चारी टायर जे ते असे बटन टायर राहतील. मी आतून नाही दाखवत, डायरेक्ट डिटेल काय ते सांगतो. तर ही पिकअप मित्रांनो पंधरा महिने जुनी आहे आणि हिचे जे ते आपण आठ लाख नव्वद हजार रुपये डिमांड करतोय. तर ही पण मित्रांनो पिकअप अवेलेबल. सगळ्या गाड्यांचे पेपर मित्रांनो क्लिअर राहतील. पुढची पिकअप पाहू शकता, एम एस सतराची असणार आहे, श्रीरामपूरची, अहमदनगर जिल्हा. आणि ही पण मित्रांनो वन पॉईंट तीन टन वाली मोठी पिकअप बघू शकता. हिची पण कंडिशन एकदम एक नंबर आहे. मित्रांनो, या पिकअपची डिटेल सांगायची झाली तर फक्त दीड वर्ष जुनी गाडी, दोन हजार बावीसच्या सातव्या महिन्यातली गाडी आहे आणि हिची प्राइस जी आहे ती आपण आठ लाख ऐंशी हजार रुपये कोट करतोय. ही पण मोठी पिकअप आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. तीन मोठ्या पिकअप आहेत, ही एक आहे, ही एक आहे, ही एक आहे. या दोन्ही एम एच चौदाच्या आहेत, पिंपरी चिंचवडमध्ये चाललेल्या आहेत सिटीमध्ये. एम एच सतराची आहे. बाकी पुढची पिकअप पाहू शकता, बोलेरो पिकअप. ही पण मित्रांनो मोठी आहे, वन पॉईंट थ्री टनवाली आणि एम एच बाराची गाडी. एम एच बारा म्हणजे आपल्या पुण्यामधलं अं, जी जी चाललेली गाडी, ओपन बॉडी राहणार मित्रांनो. सगळ्या गाड्या आपण आजच्या पिकअप कव्हर करणार आहोत, सगळ्या ओपन बॉडीमधून आहेत. बाकी हिची डिटेल सांगायची झाली तर दोन हजार एकवीसची गाडी मित्रांनो आणि आठ लाख रुपये आपण डिमांड करतो या गाडीचे. आठ लाख रुपये जे ऑन टेबल पैसे निगोशिएबल राहील. फक्त बाफना मोटर्सवर आले की त्यांना सांगायचं व्हिडिओ पाहून आले सागर भाऊचा, आम्हाला डिस्काउंट द्या, तुम्हाला डिस्काउंट नक्की भेटणार आहे. पुढची पिकअप पाहून घ्या, ही पण अं, मस्त आहे मित्रांनो. सिटी पिकअप आहे, सिटी नवीन मॉडेल आलेले आहे. एम एच सोळा अहमदनगरची गाडी आहे. कंडिशन पाहून घ्या, ओपन बॉडीवरती पाळणा वगैरे, चारही टायर जे चांगले बटन टायर राहतील. बाकी जे डिटेल सांगायची झाली तर फक्त आठ महिने जुनी गाडी मित्रांनो, फक्त आठ महिने जुनी, आठ लाख अकरा हजार रुपये डिमांड करतोय बोलेरो पिकअप सिटी. बाकी पुढची पिकअप पाहू शकता, एकदम मोठी पिकअप वन पॉईंट सेवन टन वाली, एम एच बाराचं पासिंग राहील, पुण्यामध्ये चाललेली सिटीमध्ये. बघू शकता वरती पाळणा, बॉडी एक नंबर बनवलेली मित्रांनो. चारही टायरचे चांगले बटन टायर राहतील. बाकी जी डिटेल सांगायची झाली तर मित्रांनो दोन हजार एकवीसची गाडी आहे, आठ लाख रुपये डिमांड करतोय आपण. आठ लाख रुपयात तुम्हाला ही पिकअप भेटेल मित्रांनो. सर्व पेपर क्लिअर राहतील आणि नव्वद ते पंच्याण्णव टक्के आपण लोन करून देऊ तुमच्या सिबिल पाहून. बाकी पुढची पिकअप पाहू शकता, एम एच बाराचं पासिंग राहील, एम एच बारा पुण्याची पिकअप आहे. तर मित्रांनो ही जी पिकअप आहे बघू शकता, फुल बॉडीमध्ये फुल पॅक बॉडी आहे, म्हणजे एखाद्या कंपनीला वगैरे लावू शकता, कुरिअर कंपनीला वगैरे. मी तुम्हाला आता मागाशी म्हणलो होतं आपण सगळ्या पिकअप जे आहेत त्या ओपन ओपनमध्ये बघू, पण त्यांच्याकडे क्लोज बॉडीमध्ये पण आहे मित्रांनो, बघू शकता. तुम्हाला बॉडी जरा जवळून दाखवतो, बघून घ्या. अशी अशी जी इथे पॅक बॉडी असते, मागून पाहू शकता तुम्ही. बाकीच्या पिकअप पाहून घ्या, सगळ्या असे जे ते ओपन बॉडीवाले असणार, सगळ्या ओपन बॉडीवाले. एवढी एक पॅक बॉडीवाली आहे, एखाद्या कुरिअर कंपनीला वगैरे लावून मस्तपैकी महिन्याला इन्कम तुम्हाला भेटेल.
तर मित्रांनो, ही पण पिकअप जी आहे ती मोठी पिकअप आहे, वन पॉईंट सेवन टनवाली. एम एच बाराचं पासिंग राहील. एम एच बारा पुण्याचं जे ते पासिंग राहील मित्रांनो. आणि हे जे मॉडेल आहे मित्रांनो, दोन हजार वीसचं मॉडेल राहील. सात लाख ऐंशी हजार रुपये डिमांड करतोय, जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर बाफना मोटर्सला भेट द्या. पुढची पिकअप पाहू शकता. पिकअप मॅक्सी ट्रक प्लस आहे. कंडिशन एक नंबर, ओपन जी ती बॉडी असणार आहे. एम एच चौदाचं पासिंग राहील. एम एच चौदा पिंपरी चिंचवडची गाडी, दोन हजार बावीसचं मॉडेल, सहा लाख नव्वद हजार रुपये डिमांड करतोय. फक्त सहा लाख नव्वद हजारात गाडी भेटेल. पेपर सगळे क्लिअर, पंच्याण्णव टक्क्यापर्यंत लोन करून देऊ. पुढची बघू शकता, ही पण मॅक्सी ट्रक प्लस आहे. एम एच बाराचं पासिंग राहील. एम एच बारा पुण्याची गाडी मित्रांनो. बाकीची डिटेल मी तुम्हाला मगाशी सांगितलेली व्हिडिओच्या सुरुवातीला. सगळ्यात स्वस्त अशी पिकअप आहे मित्रांनो. फक्त आणि फक्त आपल्याला जी ती चार लाख ऐंशी हजार रुपये द्यायचे. तर पुढची पिकअप पाहू शकता. बोलेरोची पिकअप एक नंबर कंडिशनमध्ये आहे मित्रांनो. थोडंसं जरा जुनं मॉडेल आहे. टायरांची कंडिशन जर पाहिली तर आपण चांगल्या अशी जे बटन टायर दिलेले आहेत गाडीला नवीन चारही पण. बाकी एम एच चारचं पासिंग राहील. मी तुम्हाला हिची डिटेल काय ती सांगतो. एम एच एम एच चार दोन हजार सोळा, पाच लाख साठ हजार रुपये डिमांड करतोय आपण हिची. तर ही पण बजेटमध्ये पिकअप आहे. ही पाच लाख साठ हजाराला आहे मित्रांनो. ही चार लाख ऐंशी हजारावाली आहे. एकदम बजेटमध्ये पिकअप आपल्याकडे आहेत मित्रांनो. तर अशा प्रकारे जे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पिकअप गाड्या ठेवू मित्रांनो. हा जो व्हिडिओ आहे स्पेशली पिकअप गाड्यांसाठी जो तुम्ही ठेवलेला आहे. तर आजच्या व्हिडिओत आपण जेवढ्या पण पिकअप दाखवल्यात मी तुम्हाला एकदम बजेटमध्ये मित्रांनो. ही बघू शकता तुम्ही, आता दाखवलेली फक्त पाच लाख साठ हजाराला आहे. ही जर पाहिली तर चार लाख ऐंशी हजाराला आहे. आणि ही बघू शकता शेजारची मित्रांनो, मॅक्सी ट्रक प्लस दोन हजार बावीसचा पिकअप आहे, सहा लाख नव्वद हजारात देतोय आपण. दुसरीकडे सात सव्वा सात लावतात दोन हजार बावीसच्या गाडीचं. ही पण पिकअप मित्रांनो पाहू शकता, फुल पॅक बॉडीमध्ये. कोणाला फुल पॅक बॉडीमध्ये पिकअप पाहिजे असती कंपनीला वगैरे लावायला, कुरिअर बिरियर तिला लावू शकता. ही मोठी पिकअप आहे, ही पण मोठी पिकअप आहे मित्रांनो. बाकी मी तुम्हाला ई सी टी पिकअप आहे एक नंबर कंडिशनमध्ये. सगळ्या गाड्यांवर मित्रांनो लोनची सेवा उपलब्ध राहील. जवळपास मित्रांनो पंच्याण्णव टक्के आपण लोन करून देऊ तुमच्या सिव्हिलनुसार. त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे सगळ्या गाड्यांचे पेपर क्लिअर राहतील, ऑन टेबल पैसे निगोशिएबल राहतील. कुठली पिकअप आवडली असेल मित्रांनो तो बाफना मोटर्सचा फोन नंबर दिसतोय, त्यावर कॉन्टॅक्ट करून बाफना मोटर्सला भेट द्या. पत्ता खाली डिस्क्रिप्शनमध्ये गुगल मॅपची लिंक आहे, त्यावर क्लिक केलं की डायरेक्ट बाफना मोटर्सवर याल. बाकीचा स्टॉक जो आहे तो आपण कव्हर करणार आहोत. तोपर्यंत जय महाराष्ट्र.